इतिहासाचं विकृतीकरण करणाऱ्या खालिद का शिवाजी चित्रपटाचं प्रदर्शन थांबविण्याची मागणी जागर प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आली आहे. खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च करण्यात आलं असून त्यातून या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करण्याचा मानस दिग्दर्शक व त्यांच्या टीमचा असून चित्रपटात काही एक ऐतिहासिक वाक्प्रचार असल्याचं दिसून येत आहे, ज्याचा कोणताही पुरावा किंवा संदर्भ इतिहासात सापडत नाही. परंतु रायगडावर मशीद होती, महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते, महाराजांच्या अकरा अंगरक्षक मुसलमान होते, असे संदर्भविहीन डायलॉग चित्रपटात आहेत. याशिवाय चित्रपटाच्या नावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. या सर्वच गोष्टींमुळे शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या, त्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालावी असं निवेदन रोहित कुमार राजपूत, उपजिल्हाधिकारी नाशिक यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी न घातल्यास जागर प्रतिष्ठानसह शिवप्रेमींच्या भावनांचा उद्रेक होईल असा इशाराही यावेळी या निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी जागर प्रतिष्ठानचे नाशिक जिल्हा अध्यक्ष रोहन काठे, तुषार देशमुख, किरण शिंदे, रोहित बागुल, ओम परदेशी, भूषण अहिरराव हे उपस्थित होते. हे निवेदन जागर प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य शिवशंभू विचारमंच, महाराष्ट्र राज्य सकल हिंदू समाज, राष्ट्रसेवा प्रतिष्ठान इत्यादी शिवप्रेमी संघटनांच्या वतीने देण्यात आले. Star twenty four fast news साठी दीपक अंभोरे, नाशिक.